साताऱ्यामधील गणेश विसर्जन मिरवणुकीवर प्रशासनानं घातलेल्या निर्बंधावरून सार्वजनिक गणेश मंडळांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. रात्री उशिरापर्यंत मिरवणुकीला परवानगी नाकारली तर गणेश मूर्ती मंडपातच ठेवल्या जातील असा इशारा मंडळांनी दिलाय आणि यावरून खासदार उदयनराजे यांनी देखील पोलिसांना दम भरलाय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. साताऱ्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीच्या निर्बंधांवरून खासदार उदयनराजेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सातारा शहरातील सर्व गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी udayanraje bhosale यांची भेट घेतली. गणेश विसर्जनासाठी पोलिसांनी घातलेल्या निर्बंधांबाबत तक्रारींचा पाढा वाचला. यानंतर उदयनराजेंनी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना फोन लावला. विसर्जन मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याबाबत चर्चा केली. यावरून खासदार उदयनराजेंनी त्यांच्या शैलीत पोलीस विभागाला दम देखील भरलाय.
12 वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत 6 वाजता. हे कुठल्या हिशोबात बसतं? तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे त्याच्या डेसिमलच्या हिशोबानेच वाजवा. आपलं काय UP Bihar नाही आहे, ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसता. पण आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे. महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणार.
राज्यात कुठेही मिरवणूक बंदीबाबत शासनानं नियमावली लागू केलेली नाही. मग सातारा जिल्हा प्रशासनाकडून आडकाठी का घातली जातीये असा सवाल मंडळांकडून उपस्थित होतोय. प्रशासनानं रात्री उशिरापर्यंत मिरवणुकीला परवानगी नाकारल्यास गणेश मूर्ती मंडपातच ठेवल्या जातील असा इशारा मंडळांनी दिलाय.
आपला सण उत्सव साजरा करताना आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही हे बघणं हे प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आणि जर कोणी अशा पातळीवरती कायदा आपल्या हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Pune, मुंबई व इतर महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं मिरवणूक निघतात त्याच पद्धतीनं सातारामध्ये पण देखील निघाव्यात. त्यासाठी सातारला विनाकारण वेगळा न्याय नको, सर्व मंडळांची अशी मागणी आहे.
पारंपरिक वाद्य ही आपली परंपरा आणि संस्कृती आहे, त्यामुळे त्याचा प्राधान्याने विचार व्हावा आणि त्याचप्रमाणे आपापल्या ज्या ठिकाणी मंडळ आहे त्या ठिकाणच्या ज्या अडचणी आहेत त्या देखावा किंवा मिरवणुकीद्वारे ॲक्च्युली मंडळांनी मांडल्या पाहिजेत.
Pune मुंबईत दोन दोन दिवस गणेश विसर्जनाच्या मिरवणुका चालतात, मग साताऱ्यात काय अडचण आहे? बाहेर वेगळा न्याय आणि साताऱ्यात वेगळा न्याय का, असा प्रश्न गणेश मंडळांकडून उपस्थित केला जातोय. साई सावंतसह pudhari news, Satara.